Samyak News. Samyak News.
जय भीम. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
आरक्षण हे एक धीर होतं, आरक्षण हे एक संरक्षण होतं, आरक्षण हे असणारं एक कवच होतं. कसलं कवच होतं तर मानाचं, सन्मानाचं. परंतु हे कवचच काढल्या जाते, मग ओबीसीचं काढल्या जाते आणि त्याच्याच बरोबर एस सी एस टीचं काढल्या जाते आणि तेही सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून काढल्या जाते. इलेक्शन लागण्या अगोदर पंधरा दिवस अगोदर सुप्रीम कोर्टाने एक महत्वाचा निर्णय दिला, ओबीसीच्या संदर्भातला निर्णय. शासनाने असताना म्हटलं की शासनाला आदेश दिले सुप्रीम कोर्टाने की आम्ही जे स्थानिक पातळीवरच्या इलेक्शन थांबवल्या होत्या त्या घ्यायला हरकत नाही, पण घेत असताना ओबीसीला आरक्षण त्या ठिकाणी राहणार का राहणार नाही? तर ओबीसीची टक्केवारी किती ही आम्हाला माहीत नाही, शासनाने आम्हाला दिली नाही. ग्रामपंचायतीमध्ये किती टक्केवारी आहे ती ती त्याची माहिती दिली नाही. जिल्हा परिषदेमध्ये किती टक्केवारी आहे ती माहिती दिली नाही. पंचायत समितीमध्ये किती टक्केवारी आहे ती दिलेली नाही. नगरपालिकेमध्ये किती टक्केवारी आहे ती दिलेली नाही. महानगरपालिकेमध्ये किती टक्केवारी आहे ती दिलेली नाही. आणि त्याच्यामुळे सत्तावीस टक्के सरसकट द्या हे कायद्याला अनुसरून नाही आणि म्हणून आम्ही स्थगिती करतो. म्हणजे ओबीसीची टक्केवारी किती ही माहीत नसल्यामुळे ओबीसीचं सत्तावीस टक्के आरक्षण या जिल्हा परिषदेमध्ये, पंचायत समितीमध्ये, नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये आणि ग्रामपंचायतीमध्ये थांबवण्यात आले अशी असणारी परिस्थिती.
एकंदरीत आपण असताना पाहिलं तर या लोकल बॉडीजच्या ज्या इलेक्शन आहेत त्या लोकल बॉडीच्या इलेक्शनमधनं ओबीसीना आरक्षणातून वर्ज्य करण्यात आलेलं आहे, थांबवण्यात आलेलं आहे. यापुढे आरक्षण मिळणार नाही अशी असणारी परिस्थिती. का मिळणार नाही? तर टक्केवारी माहीत नाही म्हणून. त्याच्यानंतर लगेच एक दुसरा निर्णय, तो निर्णय कुठला आला? ते एस सी एस टीच्या संदर्भातला निर्णय. आता ह्या एस सी एस टीच्या संदर्भातला निर्णय काय आहे? तर वर्गीकरणाचा निर्णय आहे आणि वर्गीकरणाबरोबरच त्यांनी असं म्हटलं की क्रिमी लेयरचा निर्णय, की वर्गीकरणाबरोबर क्रिमी लेयर, आणि या क्रिमी लेयराची व्याख्या सुद्धा त्या जजमेंटमध्ये देण्यात आली. त्या जजमेंटमध्ये असं म्हटलं की क्रिमी लेयर कोण? तर कुटुंब म्हणून जे आहे, कुटुंब म्हणून जे व्याख्या करण्यात आलेली आहे त्या कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीने आरक्षणाचा लाभ त्यांनी घेतला असेल, मिळाला असेल आणि तो त्या आरक्षणाचा लाभार्थी झाला असेल तर ते कुटुंब क्रिमी लेयर झालं. या क्रिमी लेयरला यापुढे आरक्षण मिळणार नाही असाही त्या निकालात म्हटलेला आहे. म्हणजे ज्या जो कोणी क्रिमी लेयर मध्ये आला त्याला यापुढे आरक्षण नाही. माझ्या समोर मी असताना बघत होतो की फ्रेंड्स फुटबॉल असोसिएशन यवतमाळ, म्हणजे फुटबॉल पायाने खेळणारा, त्याला किक मारून करणारा खेळ, या आरक्षणाचं सुप्रीम कोर्टाने फुटबॉल केला हे आपण लक्षात घ्या. क्रिमी लेयर त्यांनी त्याच्यामध्ये निर्माण आला. समजून घ्या पहिल्यांदा, टाळ्या वाजवू नका, तुमच्या गांडीवरती किक मारलेली आहे एवढं लक्षात घ्या. वारंवार दाखवू नका की नवनीतच्या गाईड मधनं आम्ही डिग्र्या घेतलेल्या आहेत, कृपा करून दाखवू नका.
की क्रिमी लेअर त्यांनी असणारा केलं. मातंग समाज सुद्धा असताना पहिल्यांदा फार मोठ्या प्रमाणात या निर्णयाचं स्वागत केलं. मी म्हटलं हे दहा हजार रुपये घ्या, पेढे वाटा आणि त्याच्यानंतर माझ्याकडे या. आवरलेले आहेत, अधिकारी झालेले, डॉक्टर झालेले, इंजिनियर झालेले, त्यांच्याकडे पहिल्यांदा आणि पेढे वाटा. एखाद्या मातंग समाजाच्या असणाऱ्या डॉक्टरांनी मला फोन करून विचारलं तर प्रकाशराव या निर्णयाचं काय करायचं, तर म्हटलं जाळला पाहिजे. ते म्हटले का, तर म्हटलं या विरोधातला आहे, कारण का क्रिमी लेअर आपल्यालाच ठरवण्यात आलेला आहे. ज्यांनी आरक्षण घेतलेलं आहे, फायदा घेतलेला आहे, डॉक्टर झालेला आहे, इंजिनियर झालेला आहे, त्याला असणारा क्रिमी लेअर ठरवलेला आहे, अधिकारी झालेला आहे त्याला क्रिमी लेअर ठरवलेला आहे, ग्रामपंच ग्रामसेवक झालेला आहे त्याला क्रिमी लेअर ठरवलेला आहे आणि आपल्याला तर किकआउट केलेलं आहे. म्हटलं बरोबर आहे की या निर्णयाने क्रिमी लेअरची व्याख्या करत असताना ज्यांनी कोणी एकदा फायदा घेतलाय त्याला यापुढे यापुढे आरक्षणाचा फायदा मिळणार नाही असं केलंय. आणि या निर्णयाचं स्वागत करणारं कोण आहे तर काँग्रेस आहे आणि भारतीय जनता पक्ष. कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की हा निर्णय आम्ही आमच्या इथे लागू. महाराष्ट्रामध्ये जाण्या अगोदर हे सरकार इलेक्शनला जाण्या अगोदर पटनाच्या एका हायकोर्टाच्या कमी हायकोर्टाचं रिटायर्ड जजचं कमिशन निर्माण केलं आणि सांगितलं की तुम्ही हा निर्णय आम्ही कसा अंमल करावा त्याचं फक्त मार्गदर्शन. मित्रो, विद्वान आपल्याकडे फार आहेत, परंतु समजदार विद्वान फार कमी आहेत अशीच असणारा प्रश्न आहे. या निर्णयाच्या माध्यमातून या निर्णयाच्या माध्यमातून आरक्षण नुसतं संपवलं नाही, तर इथला ओबीसी मधला आणि एस सी एस टी मधला आरक्षित वर्ग जो आहे, या आरक्षणामुळे त्याला असणारा जो मान सन्मान प्रतिष्ठा मिळत होती ती सगळी संपवली. आम्हाला अनेक जण विचारतात, तुम्ही या आघाड्यांमध्ये बसत का नाही? ते या आघाड्यांमध्ये बसताना आमची असणारी एक कंडिशन असते की हा निर्णय विरोधात आहे, एस सी एस टीच्या विरोधात आहे, ओबीसीच्या विरोधात आहे, त्याला आपण असणारा विरोध केला पाहिजे. वंचितला घेणं म्हणजे त्यांचा अजेंडा घेणं. वंचितचा अजेंडा घेतला तर मग विरोध करता येत नाही. काँग्रेसवाल्यांना आपण असताना विचारा की या निर्णयाचं तुमच्या कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी, हिमाचलच्या मुख्यमंत्र्यांनी आणि तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांनी स्वागत केलं की नाही, अंमल केलं की नाही, हे आम्हाला असताना सांगा. भारतीय जनता पक्षाने तर उघड सांगितलं की आम्ही याचं स्वागत करतो आणि याचा अंमलबजावणी. म्हणजे ज्यांनी कोणी लाभ घेतला, ज्यांनी कोणी लाभ मतलब ओबीसी मधला असेल किंवा तो असणारा एस सी एस टी मधला असेल, त्याला क्रीमी लेअर ठरवण्यात आलेला आहे आणि क्रीमी लेअर ठरवून तुम्हाला यापुढे आरक्षण मिळणार नाही हे जजमेंट या ठिकाणी देण्यात आले. या जजमेंटशी आपण सहमत आहात का? जे सहमत आहेत त्यांनी हात वरती करा. जे सहमत नाही आता आपण ज्यावेळेस म्हणताय त्यावेळेस नुसतं नाही म्हणून चालणार नाही. येता येता मला असणारा मुस्लिम बांधवांचं एक शिष्टमंडळ भेटलं आणि ते म्हणत होते की सर, हमारा सबसे बड़ा सवाल ये है कि सुरक्षा का सवाल है.
सुरक्षा का सवाल आहे म्हणून त्या ठिकाणी म्हणून त्यांचा इश्यू बरोबर आहे. सुरक्षा हा सगळ्यात महत्वाचा त्यांचा प्रश्न, त्याच्यावरती ते जागरूक आहे की सुरक्षा कोण देऊ शकतो. मी त्यांना म्हणालो की वंचित आघाडी बरोबर तुम्ही जुळलात तर तुम्हाला सुरक्षा मिळाली म्हणून समजा. ते म्हटले कैसे? म्हटलं औरंगाबादमध्ये आम्ही ज्यावेळेस बसलो होतो त्यावेळेस असताना मुस्लिम समूहाने फार मोठ्या प्रमाणात औरंगजेबचा असणारा स्टेटस ठेवलं होतं. औरंगजेबचं स्टेटस ठेवलं होतं. केसेस चालल्या होत्या, मारामाऱ्या चालल्या होत्या, दंगली होणार म्हणून अशी परिस्थिती होती. हिंदू मुसलमानाच्या दंगली शहरा शहरामध्ये होणार अशी असणारी परिस्थिती होती. मुस्लिम डेलिगेशन आला, आम्हाला म्हटलं की याच्यामध्ये आपण लक्ष घाला. म्हटलं आम्ही लक्ष घालतो. औरंगाबाद मधलंच डेलिगेशन होतं, म्हटलं लक्ष घालतो. औरंगजेबच्या मजारवरती आम्ही गेलो, पक्षाचे प्रतिनिधी घेतलं, चादर चढवली, त्यांच्या मजारवरती असणारी चादर चढवली आणि आम्ही असताना म्हटलं की गुन्हा केला असेल असं पोलिसांना वाटत असेल तर आमच्यावरती केसेस करा. चादर चढवणं हा जर गुन्हा असेल तर त्याच्यावरती केसेस करा आणि वातावरण बदल. मी इथल्या मुस्लिम बांधवांना सांगतो की वंचित बरोबर आपण जुळलात तर आपल्याला जी सुरक्षिता पाहिजे ती सुरक्षिता या ठिकाणी मिळेल आणि म्हणून आपण असताना त्या ठिकाणी नाही. पण ती सुरक्षिता द्यायची असेल तर आपल्याला आमदार होणं गरजेचं आहे, सत्ताधारी होणं ही गरजेचं आहे. या आरक्षणाचं आलेलं संकट आपण मिटवणार कसं, टाळणार कसं? आंदोलन करून टाकू टाळू शकतो का? तर नाही. सेमिनार घेऊन करू शकतो तर नाही. सुप्रीम कोर्टाविरोधात बोंबलायचं म्हटलं तर ते म्हणतील बोंबलत बसा, आम्ही जजमेंट देऊन मोकळं झालेलो आहोत. त्याचा अंमलबजावणी सरकारला केलं पाहिजे. आणि अनेक सरकारने तिथल्या असणाऱ्या कमिट्या हे जजमेंट उलथवायचं असेल तर एक लक्षात घ्या, हे जजमेंट तिथलं उलटवायचं असेल आणि S C S T ओबीसीला मिळणारा आणि मुसलमानांना मिळणारं आरक्षण हे टिकवायचं असेल तर ही जेवढी उमेदवार यांची नावं वाचलेली आहेत त्या उमेदवारांना आमदार केल्याशिवाय तुम्ही लढू शकत नाही हे लक्षात घ्या. कारण का सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा उलटवू कोण शकतो? कोण शकतो उलटवू शकतो? कोणाला अधिकार आहे? कोणाला अधिकार आहे? हा अधिकार विधानसभेला आहे आणि पार्लमेंटला आहे. कोर्टाने दिलेला निर्णय अमान्य करणं ह्या अधिकार पार्लमेंटला आहे आणि असेंब्लीला आहे, हे आपण लक्षात घ्या. आणि उद्याच्या असेंब्लीला ह्या जर नामंजूर करायचा असेल, उद्याच्या असेंब्लीला हा नामंजूर करायचा असेल तर संघटनेकडे आमदार असणं हे महत्वाचं आहे. पक्षाकडे आमदार असणं हे महत्वाचं आहे. आहे आमदार असेल आणि उद्याचं कोणाचं सरकार येणार असेल आणि त्याला सरकार करायचं असेल तर तुमच्या मदतीची गरज आहे. तुमच्या मदतीची गरज आहे. तुमच्या मदतीमध्ये आपल्याला सांगता येईल की वर्गीकरण करू शकतो, कोर्ट करू शकता की असेंब्ली करू शकता, हा प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी उपस्थित करता येतो. पण कधी उपस्थित करता येतो? आपल्याकडे आमदार असतील त्यावेळेस लक्षात घ्या. तेव्हा आज आरक्षण हे धोक्यात आलेलं आहे आणि म्हणून आपण बघत असाल की काँग्रेस आणि बीजेपी नागपूरमधनं त्यांनी नवीन डाव सुरुवात केला, संविधान लाल कलरचं. अरे संविधान लाल आहे की काळा आहे, पण त्या संविधानामध्ये आरक्षण आहे की नाही हे सांगा. आणि आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवरती आलाय की नाही हे सांगा.
आज ऐरणीचा प्रश्न आरक्षण आल्यानंतर त्याच्यावरती कोणीच बोलायला तयार नाही, वंचित शिवाय दुसरं कोणीच बोलायला तयार नाही. का त्या आरक्षणावरती बोलायला लागले तर लोक विचारतील तुम्ही. आज राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस पक्ष, दोन्हीही शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष हे सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयाच्या बाजूचे पक्ष आहेत हे आपण लक्षात. आणि बाजूचे पक्ष असल्यामुळे त्यांचं काम झालंय, त्यांना जे पाहिजे होतं त्यांनी साधलेलं आहे. उद्याची पाच वर्ष त्या कालावधीमध्ये फक्त सुप्रीम कोर्टाचा अंमलबजावणी करायची, क्रिमी लेयरची दिलेली व्याख्या फक्त लागू करायची आहे. आणि महात्मा फुले पासून बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत, बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत जी आरक्षित वर्गाची चळवळ एक मानाने सन्मानाने या देशामध्ये डोलवत होती, तिला असताना संपवली. तिला संपवण्याची संधी सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटने दिली. कोर्टाला बिलकुल अधिकार नाही. आपण सगळे मार्ग आखून टाकले, परंतु कोर्ट ऐकायला तयार नाही. आम्ही निर्णय दिला, अरे तुम्ही कोण गाढवात की काय? इथे आजही वाट वाट बघतोय की मला असताना त्यांना गाढवा म्हटल्याबद्दल असताना त्यांनी कंटेम्प्ट नोटीस काढावं, पण काढणार नाही. याचं कारण आहे की त्यांना जे पाहिजे होतं ते झालं, राजकीय पक्षांना पाहिजे होतं ते झालं. आता असताना वाचवणं हे आपल्या हातामध्ये आहे, हे लक्षात घ्या. आणि म्हणून ही निवडणूक आरक्षण वादाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचं आहे. याच यवतमाळ मतदारसंघामध्ये एस सी आणि एस टीचा आरक्षण मतदार हा जर पाहिला, म्हणजे मी फक्त शहराचं उदाहरण देतो, उरलेल्या याच्या मतदारसंघामध्ये सुद्धा तेवढीच संख्या, लाखभर मतदान, लाखभर मतदान आहे. या लाखभर मतदानाने वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराच्या बाजूने मतदान टाकलं, जिंकणार की हारणार? जिंकणार की हारणार? तेव्हा यवतमाळ मतदारसंघ, पुसद मतदारसंघ, राळेगाव मतदारसंघ, वणी मतदारसंघ, उमरेड मतदारसंघ आणि त्याच्याच बरोबर असणारा दारव्हा मतदारसंघामध्ये आपण गॅस सिलेंडरच्या बाजूने मतदान दिलं तर विजय आपला आहे हे लक्षात घ्या. बाबासाहेब नेहमी म्हणत होते की सत्तेची गुरुकिल्ली ही आपल्या हातात असली पाहिजे. आज ती वेळ आलेली आहे की सत्तेची गुरुकिल्ली ही आपल्या हातात घेऊन आपलं आरक्षण, ओबीसीचं आरक्षण, एससीचं आरक्षण, एसटीचं आरक्षण वाचवणं ही आज काळाची गरज आहे आणि ती कामकाज आपण कराल ही अपेक्षा मी आपल्या सगळ्यांकडून बाळगतो. नाही तर सुप्रीम कोर्टाने आपल्या गांडीवरती लाथ दिली, उद्या इथल्या समूहाला ती संधी देऊ नका हे आवाहन करतो आणि आपली रजा घेतो. जय भीम, जय भारत, नमस्कार.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.